आता लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी. तब्बल साठ लाख लाडक्या बहिणींची नावे योजनेतून बाद करण्यात येण्याची शक्यता आहे. विरोधकांसह आता सत्ताधारी नेत्यांनीही केलेल्या दाव्यामुळे लाडक्या बहिणींकडून आतापर्यंत घेतलेली रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचे बोलले जातंय. नेमकं कोणत्या लाडक्या बहिणीवर संक्रांत येणार आहे पाहूया. शिवसेनेचे माजी खासदार विनायकराव राऊत यांनी केलेल्या दाव्यामुळे आता लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढलंय. कारण आता लाडकी बहीण योजनेच्या निकषांची काटेकोरपणे चौकशी करण्यात येणार आहे. या चौकशीत ज्या लाडक्या बहिणींना नियमांना बगल देऊन पैसे लाटले आहेत त्यांच्याकडून आतापर्यंत देण्यात आलेल्या सर्व हप्त्याची वसुलीही करण्यात येणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. कारण माजी मंत्री छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनीही चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींवर कारवाई करण्याची मागणी केली. नियमबाह्य अर्ज मागं न घेतल्यास वसुली करा असे छगन भुजबळ यांनी म्हटलंय. भुजबळांच्या या विधानामुळे महायुती सरकारमध्ये खळबळ माजली. कारण ladki bahin yojana बंद होणार की काय याची भीती लाडक्या बहिणींना वाटू लागली. ही योजना बंद होणार नसली तर नियमबाह्य लाभ घेणाऱ्यांना योजनेतून वगळलं जाणार असल्याचे बावनकुळेंनी नमूद केलंय. कोण ठरणार अपात्र? अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास अपात्र ठरणार. ट्रॅक्टर वगळता दुसरं चारचाकी वाहन असल्यास ठरणार अपात्र. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांना लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीला असल्यास अपात्र ठरणार. कुटुंबातील सदस्य आमदार, खासदार असल्यास लाभ नाही. कुटुंबाची जमीन पाच एकरपेक्षा जास्त असल्यास अपात्र ठरणार.